Pandharpur आत सध्या वारकऱ्यांचा महासागर लोटलेला आहे. वारकऱ्यांना सुविधा देण्यासाठी प्रशासन देखील सज्ज झालंय. सध्या चंद्रभागा नदीत आंघोळ करण्यासाठी लाखो वारकऱ्यांची गर्दी होतीये आणि या वाऱ्यांसोबतच वारकरी चंद्रभागेत स्नान करून विठुरायाला भेटण्यासाठी दर्शन रांगेत लागतायत. तब्बल 8 किलोमीटरपर्यंत भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत. विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी 20 ते 22 तास लागतायत. दर्शनाचा वेग वाढवण्यासाठी मंदिर प्रशासनाकडून प्रयत्न केले जात आहेत. आणि थेट जाऊयात Pandharpur आत. Guruprasad Jadhav आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. गुरुमाऊली मजल दरमजल करत ABP माझाची टीम म्हणजे तुम्ही देखील आता Pandharpur आत दाखल झालेला आहात आणि विठू माऊलीचं दर्शन तुम्ही घेणार आहात आज आणि उद्या. आज Pandharpur आत काय माहोल बघायला मिळतोय?
रेश्मा, खरं सांगायचं तर आता इथे ऊन पावसाचा खेळ सगळा सुरू आहे.
हम्म
मधूनच कुठून तरी वाऱ्याची एक मंद झुळूक येते, तिचा मिळणारा वेगळा आनंद. आणि आता ज्या मी डिवायडरवर उभा आहे ना, त्याच्या दोन्ही बाजूने दिंड्या चालल्या आहेत आणि प्रत्येक जण त्याच्या चेहऱ्यावरती विठू माऊलीला भेटण्याची, विठू माऊलीला बघण्याची आस घेऊन चाललेला आहे.
हम्म
हा जो रस्ता आहे जिथे मी उभा आहे तो माझ्या मागचा रस्ता सरळ Pandharpur ला पांडुरंगाच्या दर्शनासाठी जातो.
हो
पण असं जरी म्हणत असलो तरी हा मार्ग काही सोपा नाहीये.
हम्म
Pandharpur च्या पांडुरंगापर्यंत पोहोचण्याचा मार्ग इथे Pandharpur आत आल्यानंतरही काही सोपा नाहीये. सुनील दिवाण माझ्याबरोबर आहेत, ते गाभाऱ्यात जाऊन आलेत, त्यांना सहज प्रवेश मिळाला आहे, पण जे येणारे वारकरी आहेत त्यांना तितका सहज प्रवेश मिळणार नाहीये.
हम्म
सर, मला सांगा की तुम्ही आत गाभाऱ्यामध्ये गेलात, मंदिरापर्यंत गेलात, पण हा जो रस्ता आहे या रस्त्यानं एखाद्या वारकऱ्याला जायचं म्हटलं तर किती वेळ लागणार आहे त्या पांडुरंगाच्या चरणाला स्पर्श करण्यासाठी?
आपण आज जे दर्शन घेऊन भाविक आले होते त्यांच्याशी चर्चा केली तर सर्वसाधारण 22 ते 24 तास एवढा तास वेळ त्यांना रांगेत उभा राहावा लागला आणि त्यानंतर जे दर्शन मिळालं त्यानंतरचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर खरंच प्रसन्न करणार होता. त्यांनी सांगितलं आमचा सगळा शीण गेला, भाग गेलेला आहे, देवाचं दर्शन झालं, तृप्त झालो. पण यासाठी 22 ते 24 तास कालपर्यंत उभा राहावं लागत होता, आज अजून थोडा वेळ वाढणार आहे. मंदिरात सध्या विठ्ठलाच्या दर्शनाला एका मिनिटाला 40 ते 45 भाविक दर्शन घेऊ शकतात आणि मुखदर्शन जे आहे त्यातून जवळपास 60 ते 70 भाविक मिनिटाला दर्शन घेतात. पण हा जरी वेग विचार केला तरी दिवसभरात 12 तासात म्हणजे तासाला 2400 भाविकांचं फक्त दर्शन होतं आणि दर्शन रांगेत आता जवळपास 2.5 ते 3 लाख भाविक आहेत. या भाविकांचा रस्ता खरंच विठ्ठलाला जाणारा रस्ता कठीण आहे एवढं नक्की.
भाग गेला क्षीण गेला अवघा झाला आनंदू असं ते म्हणतायत, असं वारकरी पण म्हणत जात असतात. पण खरं सांगतो हा मार्ग सोपा नाहीये. मगाशी मी त्या मंदिराकडे गेलो आणि ती रांग पाहिली आणि मी त्या रांगेत उभं राहणं इमॅजिन करू शकलो नाही, इतकी मोठी ती रांग होती. जवळपास 8 किलोमीटरची रांग आहे. आणि का असू नये, कारण जवळपास 8 ते 10 लाख लोक वारकरी सगळे आज या Pandharpur मध्ये आहेत आणि त्यासाठीचं इकडचं व्यवस्थापन जे आहे, नियोजन जे आहे ते सुद्धा चोख करण्यात आले.
हो हम्म
काय नियोजन आहे सर ते?
आता या नियोजनामध्ये आज आता माऊलींच्या आणि तुकोबा रायांच्या पालखी सोहळे संध्याकाळी ज्यावेळी प्रवेश करतील त्यावेळी हा गर्दीचा आकडा जवळपास 15 लाखापर्यंत जाईल आणि त्यावेळेला 15 लाख लोकांच्या नियोजनासाठी जवळपास 2,500 ते 3,000 प्रशासकीय यंत्रणा इथं सज्ज आहे. त्यातल्या त्यात पोलीस यंत्रणा वेगळी जवळपास 1,500 ते 2,000 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आहेत. या मुख्यमंत्री ज्यावेळेला पहाटे पूजेला जातात त्यावेळेला नेहमीच काही संघटना विरोध करतात. सध्या कर्जमाफीचा वाद चालू असल्यामुळं काही शेतकरी संघटनांनी मुख्यमंत्र्यांना पूजेला जाऊ द्यायचं नाही असं सांगितलेलं आहे. त्यासाठी पोलिसांनी यंत्रणा सज्ज ठेवलेली आहे. मात्र या सगळ्या प्रकारात याचा त्रास भाविकांना कुठेही होणार नाही याची मात्र प्रशासन सज्ज दक्षता घेत आहे.
निश्चितपणे रेश्मा, सुनील दिवाण माऊली दर्शन घेऊन आलेली आहेत विठू माऊलींची, पण माझी ओढ, माझी आस विठ्ठलाला भेटण्याची अजूनही तशीच कायम आहे, त्यामुळे ती उत्सुकताही आहेच.
नक्कीच गुरुमाऊली, तू देखील विठू माऊलीचं दर्शन घे, मुखदर्शन घे, त्यांच्या पावन स्पर्श तू अनुभव आणि तो ABP माझाच्या प्रेक्षकांपर्यंत देखील उद्यापर्यंत पोहोचवत राहा.
रेश्मा.
तूर्तास धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या तपशिलांबद्दल.